नमस्कार, स्वाभिमानी टीव्ही न्यूज चॅनलच्या बातमीपत्रात आपलं स्वागत. सण उत्सवाच्या पार्श्वभूमीवर शहरातील रस्त्यावरील खड्डे बुजवा, मी धुळेकर संघटनेचे मनपा प्रशासनाला निवेदन. जिल्ह्यासह शहरात मोठ्या प्रमाणात पावसाने हजेरी लावली असल्याने धुळे शहरातील रस्त्यांची यामुळे अत्यंत वाईट परिस्थिती निर्माण झालेली आहे. त्यात रस्त्यावर मोठमोठे खड्डे पडल्याने नागरिकांना वाहन चालविताना मोठी कसरत करावी लागते. त्याचप्रमाणे खड्ड्यात पाणी साचल्याने रस्त्याच्या बाजूला चिखल झाला असून पायी चालणाऱ्यांनाही या समस्याचा सामना करावा लागत आहे. त्यामुळे मनपाने कॉलनीतील रस्त्यासह खड्ड्यांचा बंदोबस्त करावा अशी मागणी मी धुळेकर संघटनेने केलेली असून त्या संदर्भात आज रोजी मनपा प्रशासनाला मी धुळेकर संघटनेच्या वतीने निवेदन देण्यात आले. दरम्यान यावेळी निवेदन देण्यासाठी मी धुळेकर संघटनेचे पदाधिकारी उपस्थित होते.
यावर्षी धुळे शहरामध्ये आणि परिसरामध्ये पाऊस बऱ्यापैकी पडला आहे आणि पावसामुळे धुळे शहरात आणि मुख्यतः कॉलनी परिसरात ठिकठिकाणी मोठमोठे खड्डे झाले आहेत व आता सणासुदीचे दिवस आहेत, गणपती महोत्सव सुरू आहे, त्यानंतर नवरात्र, दिवाळी, दसरा सगळे येतील व अशा वेळी धुळे शहरातील रस्त्यांची कंडिशन खूप खराब झाली आहे. म्हणून मी धुळेकर संघटनेतर्फे आम्ही उपायुक्त सुडके साहेबांना निवेदन देऊन मागणी केली आहे की धुळे शहरात असलेले खड्डे त्वरित बुजवण्यात यावे. ॲक्च्युली रस्त्यांची दुरुस्ती झाली पाहिजे, पण आता पावसाळा सुरू असल्यामुळे रस्ते पूर्ण ठीक होणे हे होणार नाही, परंतु कमीत कमी लवकरात लवकर धुळे शहरात जिथे खड्डे पडले आहेत आणि कॉलनी परिसरात खड्डे पडले आहेत तेथे मुरुम खडी टाकून त्वरित खड्डे बुजवण्यात यावे. त्यामुळे धुळे शहरात जे ट्रॅफिक चालू आहे आणि जे प्रवासी असतात, वर्दळ खूप मोठी आहे, धुळे शहराची लोकसंख्या खूप वाढली आहे, व्यापही वाढला आहे, तर अशा वेळी खड्डे बुजवणे अतिशय गरजेचे आहे, कारण की या खड्ड्यांमुळे छोटे मोठे अपघात होत असतात आणि पाणी जेव्हा भरतं खड्ड्यांमध्ये त्यामुळे ते खड्डे समजत नाही वाहतूक करता नागरिकांना आणि त्यामुळे अपघातही होत असतात, गाड्याही खराब होतात. तर सुडके साहेबांना आम्ही विनंती केली आहे व त्यांनी आम्हाला आश्वासन दिले आहे की लवकरात लवकर त्वरित हे सगळे खड्डे बुजवण्यात येतील.